कुदरत माऊली रयतेच सावली, गडकोट राऊळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा, खडनुस्त दुर्जना प्रलयांकर हा. संतांचा रक्षितो शत्रूने खंदतो, भावंड भावना संतापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो शिवभूपतो शिवभूपतो. मित्रांनो, आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतातच असे नाही, काही क्षण विसरू म्हणता विसरता येत नाही आणि असाच आजचा हा क्षण आहे. सोळाव्या शतकात आजच्याच दिवशी एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला. एक अरोळी त्या सह्याद्रीच्या कडे कपारी दुमदुमली, माझा राजा जन्मला, माझा राजा जन्मला. मित्रांनो, महाराजांविषयी सर्वसामान्य माहिती आपणास माहीतच आहे, पण शिवबा कोण होते? पण महाराजांविषयी सर्वसामान्य माहिती आपणास माहीतच आहे, पण शिवबा कोण होते ते मी चारच ओळीत सांगते. साडेतीनशे वर्षापूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. गनिम, इंग्रज, फ्रेंचांसारख्या अत्याचारांचा काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. सामाजिकता, धार्मिकता, नैतिकता यांसारख्या विचारांची पवित्र तुळस म्हणजे शिवबा. सर्व धर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शिवबा. रयतेसाठी जीवाचं रान म्हणजे शिवबा. कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा. अफजल खानाची शिकार करणारा वाघ म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. झोपलेल्या षंढ जनतेला झणझणीत चपराक म्हणजे शिवबा. तुमचा, माझा, या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा, बाप म्हणजे शिवबा. तर असे होते आपले राजे. जर राजेच एवढे शूर आणि सर्व गुण संपन्न असतील तर त्यांना घडवणाऱ्या जिजाऊ किती चांगल्या गुणांनी संपन्न असतील त्याचा विचार सुद्धा आपण केलाच पाहिजे. महाराजांची मातृनिष्ठा आणि जिजाऊंचे संस्कार आज आपल्याला कुठे पाहायला मिळतील का? म्हणूनच मला म्हणावं असं वाटतं, हर हर महादेवची नौबत पुन्हा घडेल काय? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? बाजीसाठी हक्कासाठी खिंड कुणी लढेल काय? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? मर्द आता जिता आहे पिऊन थोडा खंबा, पण मरणालाही लाजवणारा कुठं दिसत नाही स्तंभा. त्या शंभूसारखा शूरवीर तरुण आता घडेल काय? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय?
कागद खाऊन रस्त्यावरच्या सुकून गेल्या गाई, पण पार्लरमध्ये रोज आता सजते आमची आई. जिजाऊचं बाळ आता शिवबासारखं म्हणेल काय? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? खरंच मित्रांनो, या स्वराज्याला पुन्हा एकदा शिवरायांचं सपान पडण्याची गरज आज आपल्याला भासत आहे. ना त्या बाजीसारखे मावळे उरले, ना शिवरायांसारखे राजे. पण शिवरायांसारखे राजे असतील तरी कसे हो? कारण त्यांना घडवणारे जिजाऊच आज कुठं दिसत नाहीत. काळानुसार पुढे जात असताना आपल्याला बऱ्याचशा गोष्टीचा विसर पडत आहे. त्या गोष्टी मी पुन्हा एकदा नव्याने सगळ्यांच्या लक्षात आणून देते आणि माझे भाषण संपवते. परवा एकदा इतिहासाचं पुस्तक पाहिलं, वाचताना कळलं नेमकं काय करायचं राहिलं. शिवजयंती नक्की कधी करायचं ते पाहिलं, शिवजयंती नक्की कधी करायचं ते पाहिलं, पण राजांनी जन्माला येऊन नेमकं काय केलं ते बघायचं राहिलं. गडकिल्ल्यांवर राजांनी बांधलेल्या तळ्यांकडे पाहिलं, पण पाणी पिऊन फेकलेली बाटली उचलायचं राहिलं. सोशल मीडियावर लोकांना इतिहासावर भांडताना पाहिलं. खरंच सोशल मीडियावर लोकांना इतिहासावर भांडताना पाहिलं, पण इतिहासातल्या चुका सुधारून सोशल व्हायचं राहिलं. प्रत्येक जातीचा माणूस मावळा होता ते पाहिलं, प्रत्येक जातीचा माणूस मावळा होता ते पाहिलं, पण जातीत अडकून बसल्यानं मावळा व्हायचं राहिलं. महाराजांना चौकातल्या पुतळ्यात पाहिलं, महाराजांना गाडीच्या काचेवर पाहिलं, महाराजांना अनेक पुस्तकात पाहिलं, पण महाराजांना अचानक आणायचं तेवढं राहिलं, तेवढं राहिलं. जय शिवाजी, जय भवानी. Thank धन्यवाद.